चला मग, चालले आता बाबाच्या इथून. आली इकडं. ते मोठे चेतले होते, त्याचे लय ते राग आला, त्याचा आंबाच नेला मोडून. एकदा नाही, दोनदा, दोनदा नाही, तीनदा नेला. तर मग मी आली तर बसली, मला लय टेन्शन आलं होतं म्हणून बसली. चला म्हणलं बसावं थोडा वेळ असं वाटलं, मग बसली इथं. इथं बसली तर मग थोडा वेळ ते आंबा नेला मोडून, मग जरा त्याचे हे झाले, म्हणजे मूड गेले होते त्याचे, माझा मूड जाईल. तर टेन्शन मला कसं काय आलं? चला बाबा, पहिले कसे दिवस काढले, मग नंतर पहिलं बाबाचे त्रासातून निघली, बाबाचा त्रास होता. आणि कसं आहे हो, जे बाबाचा मार असला ना, तर तो नवऱ्याचा मार भेटते. मग आपाच्या घरी आईबाबाचा जर सासरवास असला ना, आईचा नाही पण बाबाचा धाक असला ना, ते नवऱ्याचा धाक राहते. सासऱ्याचा धाक बी राहते. सासरे खाण्यापिण्यासाठी तरी पाहणार, त्रास देणार, फक्त तेवढं आहे की आईबाबा तसे करत नाहीत, म्हणजे धाकच देतात. पण इथं आलं ना, जिच्या तकदीरातनी पहिलपासून, ज्याचं तकदीर पहिलपासूनच टेन्शनमध्ये असलं, त्याला टेन्शन शेल्यापर्यंत राहते. मुलीचं टेन्शन तरी, लेकाचं टेन्शन तरी, नवऱ्याचं टेन्शन तरी, एवढं टेन्शन घेऊन घेऊन तरी बी ती सुधारायचा प्रयत्न म्हणजे पुढे चालत राहते जीव जाईपर्यंत. पण एवढं टेन्शन आलं होतं मला की काय सांगा वाटत जाय की कोणाला सांगायचं. किती आपण केलं, किती केलं तरी आधार तुटल्यावानी होते. त्याच्यामुळं वाटलं चला जीवनाचं काहीतरी बरं वाईटच असं वाटते, कोण्या कोणाला वाटते की बरं वाईटच केलेलं पुरवडते असं वाटते. म्हणून का नाही मनामध्ये माझ्या एवढं आलं होतं की तुम्हाला काय सांगू, म्हणून टेन्शनमध्ये टेन्शनमध्ये मी इकडं आली. चला वाटलं देवाच्या मंदिरात तरी जाऊन बसावं, पण आणखी विचार केला की बाबा देवाच्या मंदिरात काय बसायचं, सासरवासात जीवन जाळून जाळून आईबाबाच्या, आईच्या नाही बाबाच्याच फक्त जीवन, त्रास, बोलायचे, मारायचे, तसा नवऱ्याचा पण तिकून लग्न करून लग्न केलं, लग्न केलं की मग नवऱ्याचा मारहाण, सासरवास, मग ते झालं की टेन्शन चालू, मुलीचं टेन्शन, मुलाचं टेन्शन, सगळं टेन्शन घेता घेता. पण ते बी नवरा अनुभवून घेत नाही की बाबा आपल्यासाठी एवढा त्रास भोगून एवढे करून लय लय टेन्शनमध्ये. म्हणजे पहिलं बी मी कशाचा पाला होता गडे मी खाल्लेला होता, तर बेसरमीचा पाला चावला होता घरच्यामुळेच. तर त्रास होता मला खूप. तर मग आता बी वाटलं बाबा चला कमी होईन, पण दुःख देतातच, दुःख देतातच, म्हणून त्रासून जीव जाते. आज मी कानी आंग धुतलं नाही, डोके विचरलं नाही, काहीच नाही. म्हणजे मग लई टेन्शन आलं. मग येऊन बसली, म्हणजे सकाळपासून कामच कामच आवरत बसते. तर मी फक्त कानी एवढे कुटके केलेले खाल्ले होते. तर मुलगी म्हणे जेवण कर, तर मी केलं नाही. तर वाटलं चला बाबा या जीवनातनी राहून काय फायदा नाही असं वाटलं मला. पण कसं या जीवनातनी ना गेलेलंच परवडते, गेलेलंच परवडते. म्हणजे सहन नाही होत हो. एवढे कष्ट केले, एवढे हे केलं, पण सहन नाही होत आहे. कोणीतरी बाबा बोलल, कोणीतरी बोलल, कोणीतरी सासरवास किंवा अजून पण. पण ज्याचं पहिलपासून आईबाबाच्या घरापासून ना दुःख असलं ना, ते मरेपर्यंत पण त्याला कधी ना कधीतरी शिक्षा भेटणं चालूच राहते, कधी ना कधीतरी शिक्षा भेटणं चालूच राहते. त्याच्यासाठी एवढं जीवनाला टेन्शन आलं होतं माझ्या. तर मी इकडं आले होते, तर मी टेन्शन पूर्ण खाली दाबत असते बरं का. मी जेवण नाही करत, मला काहीतरी मनामध्ये येते. तर बाबा चला, बहिणी बहिणी आपल्या तशा. बाबा मरून गेले, दुःख दुःख दुःखाच्या डोंगरातच आपलं काहीतरी संपवायचं असं वाटलं जीवाला. पण आली इथं, आई बा बोलले, त्यांना सांगलं नाही मी, बोलले चांगल्याप्रमाणे बोलले मी त्यांना, आई बाबाला चांगल्याप्रमाणे बोलले मी. त्यांनी चहा केला, बसले थोडा वेळ. पण असं कसं की इतकं मनामध्ये कोण्या कोण्या वेळेस येते की बाबा वाटते की जीवन संपूनच टाकावा असं वाटते. एवढे कष्ट केले ना आईबाबाच्या इथे, एवढे कष्ट खूप केले, नवऱ्याच्या घरी कष्ट खूप केले, पण आपलं जाणायला कोणीच नाही, जाणायला कोणीच नाही आपलं. अन म्हणजे जीवनाला हर्ष हर्ष भेटण्याजोगा कधीच येणार नाही, कधीच येणार नाही. फक्त एवढं आहे की दुःख वाटे बाबा, वाटे की काय, बहिणी, एक बहीण मरण पावली, नवऱ्याच्या सासरवासानीच गेली ती पण वरती. एक बहिणीचा नवरा मरून गेला, तिने सासरवासच भोगून भोगून. मग वाटते की बाबा चला, आईचंच नाही सुधरत, आपल्या बाईचं काय सुधरणार आहे असं वाटते. आईचं सुधर नाही तर बाईचं काय होणार आहे सुधर. त्याच्यामुळं लय मनात एवढं टेन्शन भरलं मनामध्ये की लयच, की दुनियात का नाही असं वाटते जीवाला की आपलं राहिलंच नाही काय, म्हणजे जीवच राहत नाही कशात नाही की बाबा आपलं राहिलं नाही करू द्या, म्हणजे कशाचं नको आहे. म्हणून जीवनाला एवढा टेन्शन आलं आणि एवढा परिणाम आला माझ्या डोक्यामध्ये लयच. म्हणजे शीट दुखत होती पूर्ण. पण हे दुखते ना तर मी कोणाला सांगतच नाही. ते बाबा नको सांगायला आपलं, मला संगच घेऊन जाते बरं का हे दुःख. हे दुःख कधीच थांबत नाही, संग घेऊन जाते असं मला अपेक्षा आहे, असं होईन म्हणून तर मी सांगत नाही. कंबरनं सकाळी उठा वाटत नाही कंबरनं, तरी मी ते जाणून घेतो, बाबा जाऊ दे, आपण कशाला सांगायचं, आपण काम करत नाही, आपण बसून बसून राहतो. पण एवढं नवऱ्याचं तर एवढं सैन करून पण ते जे येतं ना ते सनकी भरते म्हणजे भरते. आणि माझ्यासाठी त्याच्या मनात ते किती जर असलं तर ते मनात धरून ते बोलतातच आणि ते टेन्शन देतातच. मग ते मी म्हणून नाही दाखवत. आणि मी ताट नेऊन दिलं तर त्यानं वापस केलं. लय दुःख वाटलं मनाला, वाटलं जाऊ दे बाबा. तर बघा मी इथं आलेली होती, नाही इथं नाही, लांब गेलती, पण आता इथं रोक आली मी. आणि बा पुढे टपरी आहे. टपरी समोर म्हणजे आता मी चालले घराकडं. पण जीवन का टेन्शन घेऊन राहण्याजोगं नाही बरं का. एकदा तरी जीवन संपवल्या जातच असते टेन्शन घेऊन, म्हणजे टेन्शन घेऊ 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 घेऊ. आज मी डोकं पण विचारलं नाही, काहीच नाही, तशीच आले मी इकडं. टेन्शन आलं होतं तर आईकडं, आई तर दोन गोष्टी बोलल्या चांगल्या चांगल्या, मग त्याच्यानं मला काय वाटलं नाही. मग मी आता चालले घराकडं. म्हणजे तिकडं जात होती मी तर, पण तिकडं जा वाटलं नाही, आईच्याकडंच जा वाटलं, नाहीतर मी थांबत होती.
गळ्याला बायच्या पोत लागलं तरी बुवा मग पाणीच मार.
सांगा बरं.
हा? सांगा बरं.
सांगा बरं.
हा?
ही आमची बहीण आहे. हे पाणी केवढा मोठा हांडा चालवला वरती, सांगा. इथून पाणी न्यायला लागते आता, किती लांब पाणी न्यायला लागते. हाय का त्या बहिणीले दम? काम बी करा, पाणी पण भरा, काय करणार आहेत आता? इतकी एवढी वय आहे का इथून हांडा एवढा मोठा न्यायची, सांगा बरं.
सांगा, आहे का इथून याची खरंच?
मी लय आवाज दिली.
हो, खरंच का? माहीतच नाही हो, मी का नाही या याच्यातच होती.
आमचं पोरग जरा माजले म्हणे करायला घरी मी काय जाते काय तुमच्या?
ऑपरेशन झाल्यावरच जायचं. या मग, उद्या येईन मी, हं?
या.
हो.
घरीच आहे ना?
हो हो, आता काम नाही तुम्हाला?
नाही ना.
बरं बरं.